नंतर एक बातमी आहे शिर्डीतून. दिवाळीनंतर शिर्डीत साई दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी उसळल्याचं पाहायला मिळालंय. दिवाळी सुट्टीतला शेवटचा शनिवार रविवार असल्यानं साई मंदिर हे परिसर भाविकांनी फुलून गेलाय. काल रात्रीपासूनच शिर्डीत मोठ्या प्रमाणात भाविकांची वाहनांची गर्दी वाढली आहे. शहरातले हॉटेल्स, लॉजेस आणि वाहनतळही हाऊसफुल झाली आहेत.
दिवाळीनंतर साईबाबांच्या शिर्डीत जी आहे ती भाविकांची नेहमीच गर्दी होत असते. आज देखील शनिवार रविवार असल्यानं भाविकांची अलोट गर्दी शिर्डीमध्ये पाहायला मिळते. साधारण 3 ते 4 तासांची प्रतीक्षा केल्यानंतर भाविक या ठिकाणाहून साईबाबांच्या समाधी मंदिरामध्ये प्रवेश करताना दिसत आहे. हे साई मंदिराचं, साईबाबा समाधी मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि या ठिकाणाहून भाविक जे आहेत ते आतमध्ये प्रवेश करतायत. दिवाळीनंतर भाऊबीज झाली की भाविक जे आहेत ते खास करून महाराष्ट्रातील जे भाविक आहेत ते साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीकडे कूच करतात. काल रात्रीपासूनच वाहनांची मोठी गर्दी शिर्डीच्या दिशेने पाहायला मिळत होती आणि आज जे आहे ते शिर्डी भाविकांनी खचाखच भरलेली पाहायला मिळते. साई मंदिराच्या जे 12 दर्शन हॉल आहेत ते देखील भाविकांनी भरलेले आहेत. हवामान खात्याकडनं अहिल्यानगर जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलेला होता, मात्र पावसाने उडी घेतल्यानंतर वातावरण थंड थंड कूल कूल पाहायला मिळते आणि भाविक मोठ्या श्रद्धेनं साई दर्शनाचा आनंद घेताना तसेच या सुट्ट्याचा आनंद घेताना सुट्टी आणि आध्यात्मिक या दोन्हीचा संगम जो आहे तो शिर्डीमध्ये पाहायला मिळतोय. जवळपास साहेबांच्या सकाळी काकड आरती झाल्यानंतर साहेबांची छोटी आरती झाली शिर्डी माझे पंढरपूर आणि त्यानंतर भाविकांना दर्शनासाठी सोडण्यात आलं. तेव्हापासून आतापर्यंत ज्या दर्शन बारी ज्या आहेत त्या भरगच्च भरलेल्या आहे. भाविक तासन तास प्रतीक्षा करून साहेबांच्या दर्शनासाठी या ठिकाणी जाताना दिसून येत आहे. मोठ्या श्रद्धेनं भाविक दिवाळी निमित्तानं साई दर्शन घेताना पाहायला मिळत आहे. सुनील दवंगे, NDTV Marathi, Shirdi, Ahilyanagar.